तर मित्रांनो, राहुल दादा आपल्या कराड कराडच्या मैदानामध्ये आलेले आहेत आणि राहुल दादांची मुलाखत आपण थोड्याच वेळानंतर बघणार आहोत. त्यापूर्वी आपण अ, संकल्प धाराशिवमधून होता, त्याने आपल्याला एक व्हिडिओ सांगितलेली की राहुल दादा कशा प्रकारे गमछा बांधतात ते दाखव. तर कोणत्याही गोष्टीचा अ, वेळ न गमवता जाऊया राहुल दादाकडे आणि कशा प्रकारे गमछा बांधतात ते तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. असे तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तर चला आता राहुल दादा कशा प्रकारे गमछा बांधतात बघूया.
हा,
दादा, ब- प्रश्न संपूया. एक सबस्क्रायबरने सांगितले होतं, अ, माहित नाही तुम्ही कराल का नाही, गमछा कसा बांधतात ऑन कॅमेरा दाखवा.
ऑन कॅमेराला. म्हणजे लहानपणापासून आवड आहे.
हम्म.
आणि
दादा, ही तुम्ही आता दाखवताय ना, ही कॉपी शंभर टक्के होणार आहे. तर बघा ऑन कॅमेरा राहुल दादा गमछा बांधतात कसा.
याच्यामध्ये काय होतोय माहिती आहे का, हे जे बांधणं आहे ना हे सुटत नाही. किती फिट बांधलं आपण, म्हणजे कसंही बांधलं ना, हे जी बांधण्याची टेक्निक आहे ना याच्यामध्ये एकदम अं, मस्त राहतो गमछा आणि उन्हाचा पण त्रास नाही होत आणि चांगला वाटतो. एक गाडा मालक म्हणून शोभून दिसतो.
बघा आता दिसतोय का नाही राहुल भाई एकदम. तर दादा धन्यवाद, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून आणि <laughs> मस्त वाटलं दादा, धन्यवाद.
आता मी गमछा बांधलाय, मी काही काढणार नाही. <laughs>
असंच प्रेम असू द्या.
दादा, दोन शब्द पाणी प्याना आमच्या.
तर मित्रांनो, याच्यानंतर एक अ, चांगली अशी मुलाखत देखील येणार आहे. खूप भारी भारी प्रश्न आहेत आणि बरेचसे मुलाखती ऑलरेडी पडणार आहेत लोकां म्हणजे इतर यूट्यूबरच्या चॅनलवरती. त्याचे मुलं मी एक नवीन नवीन प्रश्न घेतले आहेत, तर जे कोणी विचारले नसतील असे. तर हेच प्रश्न आता आपण थोड्याच वेळानंतर बघणार. तर खूप थकलोय, खूप थकलोय. सबस्क्राईब करा तुम्ही आणि लाईक करा.
सूरज, तू कोणता थंबनेल?